नमस्कार. मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत आणि त्याचसोबत मुलांना रोज पौष्टिक टिफिनला काय द्यायचं याचं टेन्शनसुद्धा. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एकदम पौष्टिक झटपट तयार होणारी रेसिपी शेअर करते आहे आणि यामध्ये तुम्हाला पीठ फर्मेंट करून घ्यायचीसुद्धा काहीही गरज नाही आहे. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी एक वाटी अख्खे हिरवे मूग घेतले आहेत. या ठिकाणी तुम्हाला जर अख्खे मूग घ्यायचे नसतील किंवा तुमच्याजवळ नसतील तर हिरवी मुगाची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल, पण हिरवी मूग डाळ वापरताना सालीसहित वापरा. त्यानंतर ज्या वाटीने अख्खे हिरवे मूग आपण मोजून घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने एक पाच ते सहा चमचे मी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ या ठिकाणी रेग्युलर जो आपण भात बनवण्यासाठी वापरतो तोच तांदूळ मी इथे वापरला आहे. मूग आणि तांदूळ मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे पहा, अख्खे मूग आणि तांदूळ मी एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आता यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून झाकण ठेवून एक पाच ते सहा तास किंवा रात्रभर भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे मी हे मूग आणि तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत, अगदी छान भिजलेत. आता पुढची तयारी करण्याआधी आपण यासोबत खाण्यासाठी मस्त कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा चणा डाळ घेतली आहे ती घालायची आणि मंद आचेवरती दोन्ही डाळी लालसर रंग येईपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या. चणा डाळ आणि उडीद डाळ छान लालसर रंग येईपर्यंत भाजल्या ना की त्याची चव छान लागते. डाळींची चव चटणीमध्ये अजिबात कच्ची लागत नाही. तर इथे चणा डाळ आणि उडीद डाळ छान लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत ते घालायचे. चार लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. तुमची मुलं जर जास्त तिखट खात नसतील तर एक किंवा दोन लाल सुकी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत ती घालायची आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. आता हे सर्व साहित्य मीडियम टू लो फ्लेमवर कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे पहा, कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी सर्व साहित्य छान असं भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये उरलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत. आता ही चटणी बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटोचं लागणारं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला इथे सांगते. दोन मध्यम आकाराच्या कांद्यासाठी त्याच्या दुप्पट म्हणजे चार मध्यम आकाराचे टोमॅटो वापरायचे. म्हणजे जर तुम्ही एकच कांदा घेतला असेल तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो या ठिकाणी वापरायचे. त्यासोबतच थोडीशी चिंचही मी यामध्ये घातली आहे. आता पुन्हा हे सर्व साहित्य टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्यासोबत मी भाजून घेतलाय. आता गॅस बंद करायचा, हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून छान अशी याची चटणी तयार करून घ्यायची. आता हे सर्व साहित्य थंड होतंय तोपर्यंत जे मूग आणि तांदूळ आपण भिजवून घेतले आहेत ते पाहूया. तर इथे पहा, रात्रभर मूग आणि तांदूळसुद्धा मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे भिजले आहेत. मूगसुद्धा तुम्ही पाहू शकता नखानी किंवा बोटानी तोडला तर लगेच तुटतोय, म्हणजे एकदम परफेक्ट हे सर्व साहित्य भिजलं गेलंय. त्यानंतर आता आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये भिजवून घेतलेले हिरवे मूग आणि तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे पीठ आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवणार नाहीये, त्यासाठी इथे मी एक तुम्हाला टीप सांगते. ज्या पाण्यामध्ये हिरवे मूग आणि तांदूळ आपण रात्रभर भिजवून घेतले आहेत ना, तेच पाणी आपल्याला या ठिकाणी याचं बॅटर बनवून घेण्यासाठी वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. आणि ज्या पाण्यामध्ये मूग आणि तांदूळ भिजवून घेतले होते तेच थोडंसं पाणी यामध्ये घालायचं. मिक्सरला फिरवून एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. जर मूग आणि तांदूळ वाटून घेताना लागलंच तर अधूनमधून थोडं थोडं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान असं बॅटर तयार करून घेऊयात. तर इथे पहा, लागेल असं मी नंतर थोडं थोडं पाणी घातलं आणि एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम सैलसरही नाही आहे आणि घट्टसरही नाही आहे. आता हे तयार बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी मूग आणि तांदूळ वाटून घेतानाच यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे दुसरी बॅच वाटून घेताना त्यामध्ये काहीही घालायचं नाही. फक्त मूग आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, परफेक्ट असं बॅटर तयार झालंय. आता याच पद्धतीने राहिलेले मूग आणि तांदूळसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेते. तर इथे पहा, राहिलेले मूग आणि तांदूळसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतले आहेत. परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. त्यासोबतच मिक्सरच्या भांड्याला जे काही बॅटर चिटकून राहिले त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि ते मिक्सरच्या भांड्यातील पाणी यामध्ये घातले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं बॅटरसुद्धा वाया जाणार नाही. पण पाणी घालताना लक्षात ठेवा, चार ते पाच चमचे इतकंच पाणी वापरायचं, त्यापेक्षा जास्त नाही. पाणी घातल्यानंतर सर्व बॅटर एकसारखं मिक्स करून घेऊयात. म्हणजे सुरुवातीला बॅटर तयार करताना आपण त्यामध्ये जे लसूण आणि हिरवी मिरची घातली होती ते सुद्धा यामध्ये छान मिक्स होईल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे बॅटर एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
आता या ठिकाणी या बॅटरची कन्सिस्टन्सी मला थोडीशी घट्टसर वाटतीये, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. आपण जसं डोशासाठी बॅटर बनवतो ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे जास्त नाही, एक चार ते पाच चमचे म्हणजे पाव वाटी इतकं मी पाणी घातले. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये इनो किंवा सोडा हे सुद्धा अजिबात वापरणार नाहीये. तर इथे पहा, छान असं बॅटर तयार झालंय. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता, परफेक्ट तयार झाली आहे. तर इथे बॅटर तयार करून होईपर्यंत आपण चटणीसाठी जे साहित्य भाजून घेतलं होतं ते सुद्धा थंड झाले. सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घालायचं आणि लागलंच तर तीन ते चार चमचे पाणी घालायचं. मिक्सरला वाटून छान स्मूथ अशी चटणी तयार करून घ्यायची. पण ही चटणी तयार करताना लागलं तरच पाणी वापरा, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी चटणी वाटून घेताना एक तीन ते चार चमचे पाणी वापरले. छान स्मूथ अशी चटणी तयार झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या चटणीला तडकासुद्धा देऊ शकता. तर इथे चटणी तयार झाली आहे. आता आपण मस्त पौष्टिक असे मुलांसाठी डोसे बनवून घेऊया. त्यासाठी तवा परफेक्ट टेम्परेचरवर गरम झाला आहे का ते पाहण्यासाठी थोडंसं याच्यावरती पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडल्यानंतर तुम्ही पाहू शकता बुडबुडे येतात आणि पाणी लगेच सुकलं जातं, म्हणजे तवा परफेक्ट असा गरम झाला आहे. त्यानंतर आता याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही जर डाईट करत असाल, तेल तूप नको असेल तर तुम्ही तेल तूप न वापरता सुद्धा हे डोसे बनवू शकता. तवा तेलाने ग्रीस करून घेतला की आता एक ते दीड पळी बॅटर याच्यावरती घालायचं आणि हलक्या हाताने तव्यावर पसरवून घ्यायचं. डोसे मुलांच्या टिफिनसाठी बनवतोय त्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये बॅटर घातलं नाहीये. थोडं थोडं बॅटर घालायचं आणि लहान आकाराचे आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे आहेत. बॅटर एकसारखं पसरवून घेतलं की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवर हा डोसा खालच्या बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डोसा वरून सुकायला लागला की याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तेल सोडल्यानंतर आता मीडियम टू लो फ्लेमवर हा डोसा खालच्या बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत किंवा तव्यापासून वेगळा होईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे पहा, डोसा खालच्या बाजूनी छान भाजला गेलाय, तव्यापासून वेगळाही व्हायला लागलाय. तर आता हा डोसा आणखी पौष्टिक बनवण्यासाठी मी याच्यावरती थोडंसं पनीर अशा पद्धतीने खिसून घेणार आहे. तुम्ही पनीरसोबतच तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये खिसून किंवा एकदम बारीक चिरून घालू शकता. त्यामुळे भाज्यासुद्धा मुलं आवडीनं खातील आणि पौष्टिकही मुलांना खायला मिळेल. पनीर घातल्यानंतर आणखी एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हा डोसा मी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता पनीरचीही चव छान चटपटीत लागावी यासाठी मी याच्यावरती थोडीशी आमचूर पावडर टाकली आहे. तुम्ही आमचूर पावडरऐवजी चाट मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, हा डोसा तव्यापासून सहज वेगळा व्हायला लागलाय, खालूनही छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून झालाय.
आता हा डोसा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे डोशाचा रोल तयार करून घ्यायचा. म्हणजे त्याच्या आतमध्ये जे पनीर आहे ते बाहेर निघणार नाही आहे, असं त्यामध्ये सेट होईल. आता याच पद्धतीने आपण आणखी एक डोसा बनवून घेऊयात. आता हे डोसे आपण मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवतोय, पण तुम्ही घरामध्ये नाश्त्यासाठी बनवत असाल तर मोठ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता. मी तुम्हाला पुढे आणखी एक डोसा मोठ्या आकारामध्ये करून दाखवतेच. तर इथे मी बॅटर तव्यावर घालून छान असं पसरवून घेतलं. खालच्या बाजूनी हलकंसं हे भाजलं गेलं की त्याच्यावरती पनीर घालायचं. मीडियम टू लो फ्लेमवर किंवा तव्यापासून वेगळं होईपर्यंत हा डोसा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये सुद्धा पनीर घातल्यानंतर वरून मी थोडीशी आमचूर पावडर घातली आहे. तर इथे पहा, हा डोसासुद्धा परफेक्ट बनून तयार झाला आहे. जसं सुरुवातीला मी सांगितलं रोल तयार करून घ्यायचा म्हणजे पनीर बाहेर निघत नाही, तसंच डोशामध्ये सेट होतं. आता जर हे डोसे तुम्ही घरात नाश्त्यासाठी बनवत असाल तर दोन पळी बॅटर तव्यावरती घालायचं आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं. अगदी तवा भरून हा डोसा छान क्रिस्पी कुरकुरीत तयार होतो. तर इथे अशा पद्धतीने तुम्ही मोठे डोसेसुद्धा बनवू शकता. तर इथे मुलांना टिफिनला देण्यासाठी आपले दोन डोसे बनवून तयार झाले आहेत. आता टिफिनमध्ये भरण्याआधी अशा पद्धतीने कट करायचे, म्हणजे डोसे टिफिनमध्ये घातल्यानंतर दिसायला तर छान दिसतातच आणि मुलांनाही अगदी सहज खाता येतात. त्यासोबतच याच्यातलं पनीरसुद्धा बाहेर निघत नाही. तर इथे पहा, टिफिनमध्ये मी मस्त कांदा आणि टोमॅटोची बनवलेली चटपट अशी चटणी भरली आहे. त्यासोबतच तयार झालेले हे पनीर आणि मूगडाळीचे डोसे थंड झाले तरी हे डोसे चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. मी कट करून अशा पद्धतीने टिफिनमध्ये भरले, त्यामुळे पहा दिसायलाही सुंदर दिसत आहेत, त्यासोबत मुलांना खायलाही सहज येतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना या पद्धतीने हे मुगडाळीचे डोसे बनवून नक्की द्या. मुलांना इतके आवडतील की रोज हेच बनवून मागतील आणि पौष्टिकसुद्धा आहेत. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.